चांदवड तालुक्यातील धोडांबे येथील द्राक्ष उत्पादक शेतकरी बाळकृष्ण सुभाष रकिबे यांनी केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या एका आरोपीला अटक केली आहे. या महिलेने रकिबे यांच्या द्राक्ष बागेचे पैसे लाटून परदेशात पलायन केले होते. पोलिसांच्या तपासात आरोपीने नाशिक जिल्ह्यात वणी, दिंडोरी, पिंपळगाव, वडनेर भैरव, लासलगाव आणि निफाड या भागातील अनेक द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची 4 ते 4.5 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. तिच्या विरोधात वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला होता. सध्या पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन आणि ॲडिशनल SP Aniket Bharti यांच्या मार्गदर्शनाखाली वडनेर भैरव API Dinkar Munde, PSI Kushare व हवालदार भुसाळ या प्रकरणाचा तपास करत आहेत. या फसवणुकीमुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरले असून आरोपीला कठोर शिक्षा होण्याची अपेक्षा आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी दीपक पवार, वडनेर भैरव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.